श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक अकरा ऑक्टोबर. आजचे बोधवचन. राम कर्ता ही भावना ठेवून नामात राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे वासनेची नांगी मोडलीच समजा. श्रीराम. राम कर्ता आहे, धर्ता आहे आणि हर्ता आहे ही वस्तुस्थिती आहे. संपूर्ण विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि गती ही रामाच्या नियंत्रणात आहे. पण देहभावामुळे आपली दृष्टी संकुचित झाली आहे. ही दृष्टी विशाल केली तर आपल्यालाही राम कर्ता आहे याचा अनुभव येईल. देह मन हे विश्वमनात विरून जायला हवे. राम कर्ता आहे हा अनुभव आपल्यालाच यायला हवा. दुसरा जेवला तर आपले पोट भरत नाही. शास्त्र प्रचिती, गुरु प्रचिती आणि आत्मप्रचिती एकच हवी. त्यासाठी आपण प्रयत्नशील राह असायला हवं. शास्त्र धांडोळायला हवं. सद्गुरूंवर श्रद्धा हवी. मनाचा निग्रह हवा. गीता सांगते, उद्धरेत आत्मना आत्मानम, म्हणजे आपला उद्धार आपणच करावा. आपण आपले बंधू किंवा शत्रू असतो. ज्याने मन जिंकले त्याने जग जिंकले. म्हणजे आपले सगळे व्यवहार मनाकडून नियंत्रित केले जातात. कर्मेंद्रिये व ज्ञानेंद्रिये ही मनाच्या स्वाधीन असतात आणि मनाचा ताबा वासनेने घेतलेला असतो. म्हणून स्थूलदेहाच्या योग्यायोग्य क्रिया यांचे मूळ वासनेत आहे. वासना म्हणजे हवे नकोपण किंवा मी माझेपण. वासना फक्त देहाच्या क्षणभंगूर सुखाचा विचार करते.
राम कर्ता ही भावना ठेवून namsmaran केले तर वासनेची नांगी मोडेल हे खरंच आहे. योग्य विचार आणि आचार यांची सांगड हवी. शिवकालातील ही घटना बोलकी आहे. आदिलशहाचे मोठे सैन्य स्वराज्यावर चालून आले. त्या सैन्याचा तळ एका नदीकाठी होता. त्या नदीचे वरच्या बाजूला मोठा बंधारा घालून मावळ्यांनी पाणी अडवले. प्रवाह थांबला. आदिलशहाचे हजारो सैनिक पाण्याविना हैराण झाले. थोड्या मावळ्यांनी त्या प्रचंड सेनेचा पराभव केला. त्याप्रमाणे विवेक आणि वैराग्य यांच्या अभ्यासाने ज्याने मन निश्चल केले आहे, म्हणजे मनाला बंधारा घातला आहे, त्याने वासनेचा प्रवाह थांबवला हे नक्की. त्याने वासनेला जिंकले आणि त्यानेच वासनेची नांगी मोडली. वासनेचे निर्दालन हा आत्मसाक्षात्काराचा पाया आहे. वासनेचे अधिराज्य सूक्ष्म देहात आहे. तिथून ती सूत्र हलवते. तिने अंतःकरण चतुष्टयाचाच ताबा घेतलेला असतो. अंतः म्हणजे आतला सूक्ष्म देह आणि मन, चित्त, बुद्धी आणि अहंकार मिळून अंतःकरण बनते. करण म्हणजे इंद्रिये. स्थूल देहाची पाच कर्मेंद्रिये, पाच ज्ञानेंद्रिये यांचा कारभार सूक्ष्म देहातील ही चार इंद्रिये पाहतात आणि चांगल्या वाईट कर्मांचे ढीग पाडतात आणि जीवाला कर्मबंधनात ढकलतात. म्हणून स्थूल व सूक्ष्म देह ओलांडल्याशिवाय, म्हणजे चौदा इंद्रियांच्या कक्षेपलीकडे गेल्याशिवाय राम कर्ता या विशाल भावनेचा अनुभवच येणार नाही. म्हणून सद्गुरूंच्या आज्ञेत राहून त्यांनी दिलेल्या नामाने अ अनुसंधान ठेवावे. निर्मळ आचार विचाराने जीवन जगावे. नीतिधर्माचा आचार असावा. राम हा अविनाशी परब्रह्म आहे, मी त्याचाच अंश आहे ही जाणीव अखंड असावी. जीवनात एका रामाशिवाय ध्येय नसावे. लौकिकाची अनासक्ती असावी. म्हणजे स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण या देहांचा निरास होईल. मनाचे उन्मन होईल. ते विश्व मनात लय पावेल.
सगळ्या विश्वाचा कर्ता राम आहे हा अनुभव येईल. तिथे क्षुद्र देहवासना अंशात्मकही नसेल, अगदी तिची समूळ नांगी मोडलेली असेल असे समजा. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.